Hello everyone, welcome to kitchen and much more. आज आपण कोकणातील अगदी पारंपरिक घरगुती चवीचा अंड्याचा रस्सा बनवणार आहोत. ही रेसिपी तुम्हाला झणझणीत आणि पारंपरिक कोकणी चव देईल. कोकणी मसाला, कांदा खोबऱ्याचं वाटण याचा एकत्र मेळ जमल्यानं हा अप्रतिम असा रस्सा तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला अंड्याच्या रस्स्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊयात. इथे मी अर्धी वाटी इतकं सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचे मी पातळ असे काप करून घेतलेले आहेत. हे खोबरं मी लोखंडी तव्यामध्ये भाजून घेत आहे. खोबरं भाजताना इथे मी तेलाचा वापर अजिबात केलेला नाही. खोबरं साधारण ब्राऊन रंगावर आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त लाल करायचं नाहीये. आता हे खोबरं मी या प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. खोबरं छान तांबूस रंगावर भाजल्यानंतर आता आपल्याला याच तव्यामध्ये कांदा भाजून घ्यायचा आहे. इथे मी 3 छोटे कांदे उभे पातळ कापून घेतलेले आहेत. कांदा भाजताना मोठ्या गॅसवरच आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला कांदा भाजताना तेलाचा वापर अजिबात करायचा नाही, कारण तेल घातल्यामुळे कांदा भाजायला खूप जास्त वेळ जातो आणि त्या कांद्यामधील मॉइश्चरमुळे हा कांदा या तव्याला चिटकून देखील बसू शकतो. म्हणून सुरुवातीला तेल अजिबात घालायचं नाही. तुम्ही तर पाहताय कांदा साधारण तांबूस रंगावर भाजलेला आहे. आता याच्यामध्ये मी साधारण 1 चमचाभर इतकं तेल घालून घेतलेलं आहे. तेल घातल्यानंतर हा कांदा डार्क तांबूस रंग येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर परतल्यामुळे आणि लोखंडी तव्यामध्ये हे आपण वाटण करत असल्यामुळे या वाटणाला छान असा स्मोकी फ्लेवर येतो. तुमच्याकडे जर लोखंडी तवा किंवा कढई असेल तर तुम्ही देखील त्या कढईचा किंवा तव्याचा वापर करा. इथे कांद्याला छान तांबूस असा रंग आलेला आहे. तुम्ही इथं पाहताय कशा प्रकारे मी कांदा भाजून घेतलेला आहे. आता हा भाजून झालेला कांदा आपण त्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. सगळे भाजलेले जिन्नस आपण एकाच प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता या तव्यामध्ये मी एक छोट्या आकाराचा टोमॅटो उभा पातळ कापून घेतलेला आहे. तो देखील मी हाय फ्लेमवरच भाजून घेणार आहे. साधारण 1 ते 2 मिनिटं हा टोमॅटो आपण भाजून घ्यायचा आहे. टोमॅटोला साधारण असे थोडेसे डाग पडेपर्यंत आपण टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. हा भाजलेला टोमॅटो देखील त्याच प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचा आहे. टोमॅटो भाजल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा इतकं जिरं भाजून घ्यायचं आहे. हे जिरं व्यवस्थित खरपूस असं भाजून घ्यायचं आणि भाजल्यानंतर ते देखील त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता इथे मी अर्धा चमचा इतके पांढरे तीळ भाजून घेणार आहे. तीळ देखील पटकन भाजले जातात. पांढरे तीळ भाजले की ते देखील आपण याच प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित थंड होऊन द्यायचं आणि थंड झाल्यानंतर हे एकत्रित मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्यानंतर याच्यामध्ये आपण साधारण 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. साधारण 1 ते 1.5 इंच आलं घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी देठासहित कोथिंबीर. आता हे सर्व मिश्रण आपण वाटून घेणार आहोत. गरज असेल तरच थोडासा पाण्याचा वापर करायचा आणि हे वाटण आपण करून घेणार आहोत. तुम्ही इथं पाहताय मी अगदी थोडंसं पाणी वापरलेलं आहे आणि अशा प्रकारचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. अगदी गंधाप्रमाणे हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण अंड्याचा रस्सा बनवायला घेऊ. इथे एका कढईमध्ये मी गरजेनुसार तेल घालून घेतलेलं आहे. तुम्ही तेलाचा वापर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता व तयार झालेलं वाटणापैकी थोडं वाटण मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. गरम तेलामध्ये हे वाटण घालून घ्यायचं आहे. रस्सा तुम्हाला किती दाटसर किती सैलसर हवा त्यानुसार तुम्ही वाटणाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे वाटण देखील त्या गरम तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अगदी त्या वाटणाला तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आहे. असं तेलामध्ये वाटण परतून घेतल्यामुळे जर त्या वाटणामध्ये थोडासा कच्चेपणा राहिला असेल तर तो देखील निघून जातो. तुम्ही तर पाहता या वाटणाला बाजूने तेल सुटलेलं आहे. वाटणाला आजूबाजूने तेल सुटलंय म्हणजेच आपलं वाटण व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा इतका हिंग घालायचा, अर्धा चमचा इतकी हळद आणि आपला घरचा मसाला. इथे मी घरचा कोकणी मसाला घालत आहे. इथे साधारण 4 ते 5 चमचे मी घरचा मसाला घातलेला आहे. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हा मसाला या वाटणासोबत व्यवस्थित परतून घ्यायचा. अगदी या वाटणाला तेल सुटेपर्यंत आता हे वाटण या मसाल्यासोबत परतून घ्यायचं आहे. हे वाटण परतत असताना गॅसची फ्लेम ही मध्यमच असायला हवी. तुम्ही इथं पाहताय या वाटणाला देखील मसाला घातल्यानंतर तेल सुटायला लागलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार गरम पाणी घालून घेणार आहोत. दुसऱ्या गॅसवर मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. अंड्याचा रस्सा तुम्हाला किती दाटसर किती सैलसर हवा याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. गरम पाणी घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने हा रस्सा परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आवश्यकता वाटल्यास तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी कमी जास्त करू शकता. मला इथं रस्सा थोडासा घट्ट वाटत आहे, त्याच्यामुळे अजून मी थोडंसं याच्यामध्ये गरम पाणी घालून घेत आहे. आत्ता जरी हा रस्सा तुम्हाला पातळ वाटत असला तरी अंड्याचा रस्सा तयार झाल्यानंतर हा रस्सा दाटसर तयार होतो. आता या रश्श्याला आपण मध्यम गॅसवर उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही इथं पाहताय आत्ताच या रश्श्याला आजूबाजूने तेल सुटायला लागलेलं आहे. एकदा का रश्श्याला उकळी आली की याच्यामध्ये आपण आता मीठ घालून घेणार आहोत. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता.
मीठ घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने हा रस्सा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. रस्सा व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता याच्यामध्ये आपण एक कोकम घालून घेणार आहोत. इथं मच्छीच्या रश्श्याप्रमाणे आपण जास्त कोकमाचा वापर करायचा नाही, एवढ्या रश्श्याला एक कोकम पुरेसा आहे. आता या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता या रश्श्यामध्ये मी एक अंड फोडून घालणार आहे. तुम्ही इथं पाहताय मी कशा प्रकारे अंड फोडलेलं आहे आणि आता हे अंड या रश्श्यामध्ये एकाच ठिकाणी व्यवस्थित सावकाशपणे सोडून घेतलेलं आहे. एकदा का अंड फोडून याच्यामध्ये घातलं की या रश्श्याला साधारण 5 मिनिटं तरी अजिबात हलवायचं नाही. मध्यम गॅसवर हे अंड शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे या रश्श्यामध्ये एक अंड फोडून घातल्यामुळे या रश्श्याला खूप छान अशी चव येते आणि अंड्याचा रस्सा एकसारख्या चवीचा तयार होतो. अनेक प्रकारे अंड्याचा रस्सा बनवला जातो. काही ठिकाणी नुसती अंडी उकडून या रश्श्यामध्ये सोडली जातात, तर काही ठिकाणी कच्ची अंडी या रश्श्यामध्ये फेटून त्याचा अंड्याचा रस्सा तयार केला जातो. इथे या रश्श्याला छान कट आलेला आहे. इथे मी 3 अंडी उकडून घेतलेली आहेत आणि या उकडलेल्या अंड्याला सुरीच्या साहाय्याने छोटे छोटे असे कट्स देऊन घेतलेले आहेत. उकडलेल्या अंड्याला बाजूने कट्स दिल्यामुळे काय होतं, आपण तयार केलेला रस्सा या अंड्यामध्ये खूप छान असा मुरतो. या रश्श्यामध्ये उकडलेली अंडी सोडल्यानंतर आता या रश्श्याला साधारण 5 मिनिटं तरी उकळी येऊ द्यायची आहे. आपण या अंड्याच्या रश्श्यामध्ये घातलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण तसंच एक अंड फोडून घातल्यामुळे खूप चांगला दाटसर असा हा अंड्याचा रस्सा तयार होतो. तयार झाल्यानंतर हा झणझणीत असा अंड्याचा रस्सा तुम्ही तांदळाची भाकरी, नाचणीची भाकरी तसेच भातासोबत देखील खाऊ शकता. इथे या अंड्याच्या रश्श्याला खूप छान अशी उकळी आलेली आहे आणि आजूबाजूने या रश्श्याला तेल देखील सुटलेलं आहे. तुम्ही तर पाहताय खूप छान असा कट आलेला आहे. इथे आपण फोडलेलं अंड देखील व्यवस्थित शिजलेलं आहे. असं अंड फोडून ह्याच्यामध्ये घातल्यामुळे आपला रस्सा खूप छान असा चवीचा तयार होतो. इथे हा रस्सा पूर्णपणे तयार झालेला आहे. आता हा रस्सा तयार झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. साधारण 5 मिनिटं तरी या रश्श्यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत. 5 मिनिटांनंतर हा आपण रस्सा सर्व करू शकतो. गॅस बंद करून 5 मिनिटं झाकण ठेवल्यामुळे हा रस्सा व्यवस्थित मिळून येतो. तुम्ही तर पाहताय 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपला अंड्याचा रस्सा खूप छान असा मिळून आलेला आहे. तुम्ही इथं पाहताय या अंड्याच्या रश्श्याला खूप छान अशी तरी देखील आलेली आहे. आता हा तयार झालेला अंड्याचा रस्सा मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर घालून गार्निश करूयात. इथे कोणतेही जास्तीचे मसाले न वापरता फक्त एकाच घरगुती मसाल्यामध्ये हा झणझणीत असा अंड्याचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. कोकणातील पारंपरिक पद्धतीने बनवलेला अतिशय सोप्या पद्धतीने तयार होणारा अंड्याचा रस्सा तुम्ही एक वेळ नक्की घरी ट्राय करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा अंड्याचा रस्सा तुम्ही बनवत असाल तर तुम्ही इथे लोखंडी भांड्याचा वापर करून वाटण तयार करा.
इथे मस्त झणझणीत असा अंड्याचा रस्सा सर्व करण्यासाठी तयार आहे. हा अंड्याचा रस्सा तुम्ही मस्त गरमागरम तांदळाची भाकरी, वाफाळलेला भात, सॅलड याच्यासोबत सर्व करू शकता. इकडे कोकणामध्ये हा अंड्याचा रस्सा नुसत्या गरमागरम भातासोबत सुद्धा फार आवडीनं खाल्ला जातो. अगदी साध्या सोप्या कोकणी पद्धतीमध्ये बनवलेली ही अंडा रस्स्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या Kitchen n much more या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत. धन्यवाद.